गेल्या वर्षी महाराष्ट्रात प्रशिक्षणार्थी अधिकारी असलेल्या पूजा खेडकर यांच्यावर ओबीसी आरक्षणाचा गैरवापर केल्यासह अनेक आरोप झाले होते. त्यानंतर त्यांना सेवेतून निलंबितही करण्यात आलं. आता असाच आणखी एक प्रकार समोर आला आहे. या वर्षीच्या केंद्रीय लोकसेवा आयोगाचा निकाल जाहीर झाल्यानंतर एक नवीन वाद निर्माण झाल्याचं पाहायला मिळतंय. UPSC परीक्षा उत्तीर्ण करणारी poorva choudhary या वादाच्या केंद्रस्थानी आहे. देशातून 533वा क्रमांक मिळवणारी पूर्वा सोशल मीडियावर तिचा निकाल शेअर केल्यानंतर चर्चेत आली आहे. नेमकं प्रकरण काय आहे हे जाणून घेऊयात. मात्र तत्पूर्वी तुम्ही loksattaच्या youtube चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा. हा वाद सुरू झाला पूर्वाची बहीण नव्या सहारणच्या एका इंस्टाग्राम पोस्टवरून. UPSCचा निकाल जाहीर झाल्यानंतर 22 एप्रिलला नव्याने पूर्वाचं एक रील पोस्ट केलं होतं. या पोस्टवर सुरुवातीला कमेंट सेक्शनमध्ये तिचं अनेकांनी अभिनंदन केलं, मात्र काही वेळातच अभिनंदनाचं रूपांतर टीकेत झालं. यावेळी अनेक युजर्सनी तिच्या श्रीमंत पार्श्वभूमीचा उल्लेख करत आरक्षणाच्या लाभांसाठी तिच्या पात्रतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं. पूर्वाचे वडील हे राजस्थान प्रशासकीय सेवेत आहेत. त्यावरून एका युजरने म्हटलं की अलीकडेच UPSC परीक्षा उत्तीर्ण झालेल्या पूर्वा चौधरीकडे 4 लाखांची बॅग आहे. ती परदेशात पर्यटनासाठी जाते. तिचे वडील प्रशासकीय अधिकारी आहेत. तरीही तिनं ओबीसी आरक्षण आणि नॉन क्रीमीलेयर कोट्याचा वापर करून परीक्षा उत्तीर्ण केली. UPSCमध्ये आणखी एक घोटाळा. तर दुसऱ्या एका युजरने म्हटलं की poorva choudhary OBC आरक्षणाचा लाभ घेताना दिसत आहे, पण तिचं इंस्टाग्राम अकाउंट पाहिलं तर तिची जीवनशैली लक्षात येईल. आरक्षण व्यवस्था सामाजिकदृष्ट्या मागासलेल्यांना न्याय देण्यासाठी आहे की विशेषाधिकृत मागासलेल्यांसाठी यशाची शिडी, असा प्रश्न या युजरनं उपस्थित केला आहे. या संपूर्ण वादावर आता राजस्थान प्रशासकीय सेवेत असलेले पूर्वा चौधरीचे वडील ओमप्रकाश सहारन यांनी प्रतिक्रिया दिली आहे. ते म्हणाले, वयाच्या 40व्या वर्षापूर्वी थेट RAS भरतीच्या बाबतीत OBC non creamy layer लाभ लागू होत नाही. मी 44व्या वर्षी RAS अधिकारी झालो. त्यामुळे माझ्या मुलीनं प्रमाणपत्राचा गैरवापर केल्याचा दावा पूर्णपणे खोटा आहे. इंडिया टुडेशी बोलताना ते असंही म्हणाले की टीकाकारांना पात्रता निकषांबद्दल चुकीची माहिती मिळाली आहे. यावेळी त्यांनी निदर्शनास आणून दिलं की अपात्रतेचा नियम फक्त वर्ग 1च्या सरकारी पदांवर नियुक्त किंवा पदोन्नती झालेल्यांनाच लागू होतो. ही अट त्यांच्या मुलीच्या बाबतीत लागू होत नाही. दरम्यान सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात टीका होऊ लागल्यानंतर पूर्वा चौधरीनं तिचं इंस्टाग्राम अकाउंट सध्या प्रायव्हेट केलं आहे. तसंच या प्रकरणी तिची कोणतीही प्रतिक्रिया अद्याप समोर आलेली नाही. त्यामुळे UPSCकडून याची काही दखल घेतली जाईल का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. या संदर्भातील अधिक अपडेट्स जाणून घेण्यासाठी loksattaच्या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि पाहत रहा loksatta live.